तर आता मी तुम्हाला जसं सांगितलं होतं की मला बेसनचे लाडू बनवायचे आहेत, तर आता मी इकडे बेसनचे लाडू बनवायला घेतले महाराजांसाठी, कारण आता आपली दत्त जयंती आहेच, तर म्हणून मी बेसनचे लाडू करायला घेतले. डब्यामध्ये पण तूप 4 ते 5 चमचेच होतं म्हणून मग घेतलं सगळं कढईमध्ये ओतून आणि त्याच्यात आता बेसन पीठ घालून घेत आहे. कढई मोठी आहे म्हणून मी सगळं बेसनचं जे पीठ आहे ते ओतलं. आता 4 ते 5 चमचे तुपामध्ये मी अर्धा किलो बेसनचं पीठ ओतलेलं आहे आणि वाटीचे माप म्हणाल तर 2 वाट्या हे पीठ आहे. तर आता पीठ आपल्याला चांगलं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तूप लागलं तर आपल्याला सोडायचंच आहे परत त्याच्यामध्ये, कारण 4 ते 5 चमच्यामध्ये अर्धा किलो तूप जे पीठ आहे ते आपलं भाजलं जाणार नाही. आता बेसनचा लाडू आपला फक्त आणि फक्त आपण पीठ कसं भाजतो आहे त्याच बेसवरती चांगला होतोय की नाही ते ठरतो. आज जर तुम्ही बेसनचं पीठ व्यवस्थित भाजलं नाही आणि कच्चट असं राहिलं तर तुमचा बेसनचा लाडू एकदम फेल जाणार, अजिबात चांगला लागणार नाही, खाताना हे टाळ्याला चिकटणार आणि पिठाळ अशी चव लागणार त्याची, पीठ पीठ खाल्ल्यासारखं. तर एकदम मीडियम टू स्लो असा गॅस ठेवायचा आहे आणि अगदी स्लोपणे आपल्याला बेसनचं पीठ भाजून घ्यायचं आहे. तर मी पुन्हा याच्यामध्ये 4 ते 5 चमचे तूप घातलं आणि बेसनचं पीठ आता इथपर्यंत भाजलेलं आहे. तर जास्त वेळ आपल्याला लागतो बेसनचं पीठ भाजण्यासाठी, पण तुम्ही जेवढा बेसनचं पीठ हळू भाजाल आणि स्लो गॅसवरती भाजाल तेवढाच तुमचा लाडू छान होणार. ही महत्त्वाची टीप आहे बेसनचं लाडू बनवताना. आता बेसनचं पीठ जे आहे ते भाजलं आहे म्हणून भाजल्यानंतर आपल्याला खाली उतरायच्या वेळेस आपल्याला थोडंसं 2 चमचे पाणी त्याच्यामध्ये घालून पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2 मिनटं छान मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला हे पीठ ताटामध्ये ओतून घ्यायचं आहे थोडं कोमट होण्यासाठी, कारण पाणी टाकल्यानंतर आपलं जे पीठ आहे ते दाणेदार बनतं आणि लाडू छान होतात. तर आता मी पीठ सगळं ते ओतून घेतलं कढईतलं ताटामध्ये आणि कोमट करण्यासाठी ठेवलं आहे. रात्रीची वेळ होती आणि मला स्वयंपाकही करायचा होता म्हणून मगाशी तुम्ही बघितलं की मी कुकर पण लावलेला डाळ भाताचा, पीठ भाजत होते तेव्हा तुम्हाला दिसलंच असेल. आणि आता म्हटलं चला जोपर्यंत पीठ आता कोमट होत आहे तोपर्यंत पुढचा स्वयंपाक करून घेऊया. तर मी इकडे पनीरची भुर्जी बनवत होती. तर पनीरची भुर्जी बनवून घेतल्यानंतर डाळ वगैरे फोडणीला दिली आणि ना तोपर्यंत पीठ एकदम कोमट झालं आणि पुन्हा मी आता कढईमध्येच घालून घेतलं, कारण ताट ते छोटं होतं म्हणून मिक्स करता आलं नसतं. तर आता ह्या पिठामध्ये मी 1 वाटी पिठी साखर घालून घेतलेली आहे. तर 2 वाटी बेसन पीठ असेल तर 1 वाटी पिठी साखर एकदम परफेक्ट माप आहे, अगदी व्यवस्थित गोड होतात. जर तुम्हाला जास्त गोड खायची सवय असेल तर तुम्ही जास्त साखर घातली तरीसुद्धा चालेल. आता हे चमच्याने व्यवस्थित बारीक होत नाही, म्हणजे मिक्स होत नाही, तर आपल्याला हातानेच मिक्स करावं लागतं. तर आता छान असं साखर मिक्स करून घ्यायची आणि पीठ जे आहे ते आपल्याला जास्त थंड करायचं नाही, कोमट ठेवायचं आहे आणि मग साखर मिक्स करायची. साखर मिक्स करून झाल्यानंतर मी वेलची पावडर घातलेली आहे. तर आता चांगली वेलची पावडर मिक्स करून घ्यायची आणि आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत, म्हणजेच बनवून घ्यायचे आहेत. तर आता तुम्हाला जर वाटलं की आपलं मिश्रण खूप ड्राय झालं आहे, याच्या लाडू बनणार नाहीत, तर ती कढई आहे ती गॅसवरती ठेवून 2 मिनटं गरम करायचं ते मिश्रण. त्याच्यामुळे काय होतं, तूप रिलीज होतं गरमीमुळं आणि मग आपल्याला लाडू मिक्स करायचं ते पीठ आणि मग आपल्याला लाडू बनवून घ्यायचे आहेत. लाडू बनतात. जर तरीही तुमचं मिश्रण ड्रायच असेल तर तुम्ही पुन्हा 2 ते 3 चमचे तूप गरम करून त्याच्यामध्ये ओतू शकता आणि लाडू बांधू शकता. लाडू अगदी व्यवस्थित येतात. तर इकडे तरी माझं जे प्रमाण आहे ते एकदम व्यवस्थित झालेलं आहे. तर मला एक अर्धी वाटी तूप लागलेलं आहे, कारण आपण जेव्हा पीठ भाजतो ते आपण कसं भाजतो त्याच्यावरती पूर्णपणे हा बेसनचा लाडू डिपेंड करतो की तो चांगला होणार की नाही होणार. तर तुम्ही लाडू बघू शकता किती सुंदर झालेला आहे, व्यवस्थित वळलेला पण आहे. आता एक डेकोरेटिव्ह म्हणून मी याच्यावरती पिस्ता लावत आहे. तर हे एकदम ऑप्शनल आहेत, नाही लावला तरीसुद्धा चालेल. तर मोठा लाडू झालेला आहे माझ्याकडून पहिला, पण किती सुंदर झाला आहे बघा, पेढ्यासारखा दिसतो आहे. तर याच प्रकारे आता मी लाडू बनवणार आहे. तर पहिला लाडू तरी माझ्याकडून मोठा झाला, नंतर मी सगळे मीडियम साईजचे लाडू केले, कारण बेसनचे लाडू आहे ते मीडियम साईजचे छान दिसतात आणि बरे असतं आपलं छोटासाच लाडू मुलांना पण खायला होतो. तर मोठे लाडू ते जास्त खात नाही, तर म्हणजे मोठा असेल तर सगळा संपत नाही, म्हणून मी मीडियम साईजचे लाडू बनवले. तर असं आपल्याला हातावरती घोळून घ्यायचं आहे लाडू. त्याने काय होतं, आपल्या हाताच्या गरमीमुळे त्याचं तूप आहे ते रिलीज होतं आणि लाडू एकदम छान छान होतो आणि एकदम त्याच्यावर चकाकी येते. आता याच्यावरती पिस्ता लावून घेतला. आता याच प्रकारे मी सगळे लाडू बनवून घेतलेले आहेत. तुम्ही पुढे पाहालच तर लाडू बघा किती सुंदर दिसतो आहे आणि एकदम चविष्ट झाला आहे. त्याचं कारण हेच की मी बेसन पीठ व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे आणि इकडे सगळे लाडू तयार आहे, तुम्ही बघू शकता. तर आता तुम्हाला काही काही लाडूंवरती पिस्ता थोडा कमी दिसेल, कारण नंतर शेवटी शेवटी मी काय केलं, सगळा पिस्ता मी त्या बेसन पिठामध्येच टाकलेला आणि मिक्स करून सगळे लाडू नंतर वळून घेतलेले आहेत, म्हणजेच बनवून घेतलेले आहेत. तर तुम्हाला कशी वाटली ही लाडवाची रेसिपी? अगदी थोडक्यात सांगितलेली आहे मी, डिटेल्समध्ये नाही, तरीसुद्धा बऱ्यापैकी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. दत्त जयंतीच्या सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर आजचा दुसरा दिवस आहे. तुम्ही लाडू बघितले, ते मी आदल्या दिवशी केले होते रात्रीचे आणि दुसऱ्या दिवशी दत्त जयंती होती. तर म्हटलं की मी दत्त जयंतीची पूजा मांडणी करतच आहे, तर तुमच्याबरोबर पण शेअर करते म्हणून हे तुमच्याबरोबर आजची पूजा मी शेअर करत आहे. तशी तर एका ताईची खूप इच्छा आहे की मी सकाळच्या पूजेचा व्हिडिओ शेअर करावा म्हणून, तर ताई तुमची इच्छा मी लवकरच पूर्ण करणार आहे. पण तुर्तास म्हटलं की आज दत्त जयंती आहे आणि यासारखा कोणताच दिवस नाही आहे. तर म्हटलं की आज मी दत्त जयंतीची पूजा करते आहे, तर ती तुमच्याबरोबर शेअर करावी म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा तरी आपण जेव्हा कुठली पण पूजा करतो तेव्हा आपल्याला गणपती बाप्पाची सेवा करायची असते, गणपती बाप्पाची आराधना करायची असते. तर गणपती बाप्पाला आता मी पहिल्यांदा अभिषेक करून घेतला, त्यांना विराजमान केलं त्यांच्या आसनावरती आणि नंतर दत्त महाराजांचा अभिषेक करत आहे. तर पहिल्यांदा आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे. तर इकडे मी दोन प्रकारचं पाणी घेतलं आहे, कोमट आणि थंडही. तर दोन्ही पाण्याने आपल्याला अगोदर अभिषेक करायचा आणि नंतरच मग आपल्याला पंचामृताने करायचा आहे. तर पंचामृतामध्ये तूप, दही, साखर, मध असे 5 पदार्थ घ्यायचे आहेत आणि पंचामृत बनवायचं आहे, ते तुम्हाला माहीतच असेल. आणि पंचामृत घालून झाल्याच्यानंतर पुन्हा पाण्याने आपल्याला अभिषेक करून घ्यायचा. मूर्ती स्वच्छ धुवून घ्यायची, पुसून घ्यायची आणि त्यांना त्यांच्या आसनावरती विराजमान करायचं. अशाच प्रकारे मी स्वामी महाराजांचाही अभिषेक केला. पण अभिषेक करताना आपल्याला याच्यामध्ये तुळशीपत्र टाकायचं असतं पाण्यामध्येही आणि पंचामृतामध्येही. पण जेव्हा तुम्ही गणपती बाप्पाची अभिषेक करता, सेवा करता, तेव्हा तुळशीपत्र घ्यायचं नाही, कारण गणपती बाप्पाच्या पूजेमध्ये तुळशीपत्र चालत नाही. तर हे महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. तर आता दत्त जयंती होती, तर असं सागर संगीत तर मी केलेलंच आहे. मला जसं जमेल आणि जसं मला बुद्धी येईल आणि जसं महाराज मला सांगतील तसंच मी केलेलं आहे. तर तुम्ही इकडे तुमच्या इच्छेने, तुमच्या श्रद्धेने, तुमच्या विश्वासाने तुम्ही भक्ती करायची आहे. परमेश्वराला फक्त तुमचा विश्वास आणि तुमचा भाव महत्त्वाचा आहे. तुम्ही किती मनापासून सेवा करता हे पाहिजे आहे, ना की तुम्ही किती डेकोरेट केलं आहे, किती फुलं लायटिंग्स लावले आहेत ते नाही. ह्या परमेश्वराला काहीच नको आहे आपल्याकडून, कारण अख्खं ब्रह्मांड त्यांचं आहे. तर आपण कोण कुठले, आपण त्यांना काय देणार? आपण फक्त मनोभावे सेवा करायची असते. तर अशी मी दत्त जयंतीची पूजा केली आहे, सेवाही केल्या. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला सांगायला अजिबात विसरू नका. ही साधी भोळी पूजा मांडलेली कशी वाटली तेही सांगायला विसरू नका. लाडू कसे वाटले तेही सांगायला विसरू नका. सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते अजिबात सांगायला विसरू नका. उद्या मी पुन्हा भेटेन, तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त.